मुलं वैफल्यग्रस्त होऊन संसदेमध्ये शिरली. ती दहशतवादी आहेत का? अजिबात नाही. त्यांना दहशतवाद विरोधी कायद्याखाली अटक केली. पण या मुलांच्या भावना या विद्रोहाच्या भावना आहेत, त्याच्यामुळे या देशाच्या भावना आहेत. दोन कोटी बेरोजगारांना आपण रोजगार देणार होता, त्याचं काय झालं? ते दिला नाही. त्यातून आलेले फ्रस्ट्रेशन राहुल गांधींनी खरंच तेच सांगितलेलं आहे आणि आम्ही तेच म्हणतोय. मुख्य मुद्दा या देशामध्ये बेरोजगारीचा आहे. रामलल्लाचं फुकट दर्शन घडवून बेरोजगारीचा मुद्दा संपणार नाही, एवढंच मी सांगतो.
कर्ज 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 बाजारीमुळे शेतकऱ्यांची आत्महत्या होते असं मोहन भागवत म्हणतो.
तर तडजोड तुटल्यामुळे
तेच आहे काय सरकारवर ते प्रकारे?
मग कर्जबाजारी शेतकरी का होते याच्यावर त्यांनी तोडगा द्यावा. भागवत साहेबांनी, सरसंघ चालकांनी त्यांच्या सरकारला हा तोडगा द्यावा. हा कशा करता या आत्महत्या का होत्या? उद्या धारावीत आत्महत्या होतील अशी परिस्थिती आहे. काल धारावीमध्ये जो मोर्चा निघाला हा त्याची चेष्टा या राज्याचे मुख्यमंत्री करतात, उपमुख्यमंत्री करतात. तुम्ही कोणाची दलाली करताय? उद्योगपतीची, भांडवलदाराची? काय म्हणताय ते माणसं बाहेरून आली होती का? होय, प्रधानमंत्री मोदींनी जी चंद्रावती यान उतरवलेलं आहे ना, त्याच्यामुळे तिकडे ट्रॅफिक सुरू झालंय आणि ती सगळी माणसं चंद्रावरून आली होती. पण प्रश्न मुंबईचा होता ना, प्रश्न धारावीचा होता ना. माणसं चंद्रावरून येऊ द्या का मंगळावरून येऊ द्या, माणसं बाहेरून येऊ द्या, या मुख्यमंत्र्यांना काय कळतं का? कोणाची दलाली करतायत ते? ही मुंबई भांडवलदारांपासून वाचवण्यासाठी एकशे सहा लोकांनी काय केलंय? हौतात्म्य पत्करलाय पत्करलाय आणि पुन्हा पत्करू. एका भांडवलदाराच्या घशात ही मुंबई जात आहे, त्याला का हुंडा म्हणून दिली आहे का मुंबई? ही मुंबई मराठी माणसाची आहे. मुख्यमंत्र्यांनी स्वतःचं मराठी पण गुंडाळून ठेवलं असेल दिल्लीच्या पायाशी, तसं सांगावं त्यांनी. कालचा मोर्चा हा इशारा मोर्चा होता. माणसं चंद्रावरून आली, सूर्यावरून आली, मंगळावरून आली, हे प्रश्न विचारण्यापेक्षा त्या माणसांच्या मुखात कोणत्या गर्जना होत्या, त्या होता धारावी बचाव आणि मुंबई वाचवा आणि अदानीच्या घशातून मुंबई काढा, या काय देशाची मागणी आहे.
मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे की मेट्रो कारशेड अशांना
तो शिंदे ने शिंदे ने कहा है
हा अरे कसला
विरोध, मेट्रो कारशेडला विरोध
शिंदे ने
हा बोलिए.
केला.
तडजोड तुटल्यामुळे केला असं बोलतो.
कहा है कि जो कल का जो मोर्चा था वो विकास विरोधी मोर्चा था.
शिवसेना ने कभी भी विकास विरोधी भूमिका नहीं ली, इसलिए ये पचास साठ साल से इस मुंबई में औद्योगिक विकास हो गया ना शिवसेना के होते हुए. शिवसेना के ट्रेड यूनियन हर जगह पे है. हमने कभी हड़ताल या स्ट्राइक नहीं किया है क्योंकि विकास की गति रुकती है. ये शिंदे कल बोल रहे थे उप मुख्यमंत्री, बाहर से लोग आए लाए थे. हाँ, हम चांद से लोग लाए थे. मोदी जी ने ऊपर चांद पर एक छोड़ा है ना आपका यान, तो अब एक ट्रैफिक खुल गया है.
तो वहां से लोग आए, लेकिन मुद्दा मुंबई का था ना, धारावी का था। आप किसकी दलाली कर रहे हो? एक उद्योगपति की, एक भांडवलदार की? हाँ,
सर, पुढारीच्या ओपन फोरम मध्ये काल नितेश राणे होते आणि नितेश राणे
सर, प्राइम मिनिस्टर मोदी ने कहा है कि पार्लियामेंट में जो सिक्योरिटी ब्रीच हुआ है,
मैंने उस बारे में अभी अभी उस बारे में कहा।
मैं अलग पूछ रही हूँ सर, राहुल गांधी ने ये भी कहा है कि हमें ये भी देखना होगा कि वो जो लड़के थे या फिर एक जो लड़की थी, हाँ, बेरोजगारी के मुद्दे,
वहाँ क्या है, बेरोजगार थे, उस बारे में मैंने बात किया। बेरोजगारी बड़ा मुद्दा है इस देश में, एक फ्रस्ट्रेशन है युवाओं में, युवाओं में फ्रस्ट्रेशन है। पकौड़े नहीं तल सकते, पकौड़े तलने के लिए भी जगह चाहिए ना, वो आप दीजिए ना। फिर
सर इस कॉन्स्पिरेसी के पीछे क्या है वो देखना चाहिए सर।
कोई नहीं है कॉन्स्पिरेसी, बेरोजगार लोग हैं, युवा बेरोजगार है, महंगाई से त्रस्त है, किसान आत्महत्या कर रहा है, उसका फ्रस्ट्रेशन ये युवाओं में मुझे दिख रहा है।
सर, पुढारीच्या ओपन फोरम
सर, कहीं ना कहीं ये जो डेट थी
हाँ
कार्यक्रमामध्ये काल नितेश राणे होते तेव्हा त्यांनी असं सांगितलेलं आहे, देशासाठी
हाँ काय
सर, कहीं ना कहीं ये जो डेट थी वो सिग्निफाई कर, कर रही थी जो पार्लियामेंट पे अटैक हो रहा था, वो डेट पे एग्जैक्टली ऐसी चीज होना, कैसे देखते हैं इस चीज को?
देशासाठी. मोर्चा काढला असं म्हणणं आहे.
जमा उसे जिम्मेदार सरकार है। अमेरिका से कोई धमकी देता है तेरह तारीख को मैं कुछ करूंगा इस देश में, दिल्ली पुलिस क्या कर रही, इंटेलिजेंस क्या कर रहा था, रॉ क्या कर रहा था, जिम्मेदार कौन है? हम है क्या? बार बार धमकियां मिल रही थी ना आपको। अमेरिका से कोई खालिस्तानी एक धमकी दे रहा था, ऐसे मैं सुन रहा हूं। आपको इस प्रकार का अलर्ट का मैसेज आया है। हाँ, तो आप क्या कर रहे थे मुझे बताइए। आप चुनाव में व्यस्त थे, आप शपथ ग्रहण में व्यस्त थे, आप मुख्यमंत्री बनाने में व्यस्त थे।